हे दोन हजार अठराचा आहे बाय.
कुठे दिसलं?
दोन हजार अठराचा फोटो आहे.
त्याने पहिल्यांदा घेतला, आपण दुसऱ्यांदा गेलो होतो घ्यायला.
Hey guys, welcome to my new vlog. तर गाईज, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज चहा मस्त बनवत आहे. हो, मी डोनेट द्या, डोनेटच विसरलो घ्यायचं.
नाही का? हा.
मस्त चहा आणि डोनेट खाऊन कामावरती जायचं आहे गाईज.
पलटी का टाकला.
आज लेट झालं, अकरा काय चहा वगैरे येते काय. आम्ही निघालो कामावरती. एक दिवस गॅप पडला ना ना. काय आम्ही आता शॉपवरती आलो होतो. मॅडम काम करताय, मॅडम मस्त काम करताय. आणि मॅडमचं एकच काम, ऑनली मोबाईल बघा. त्याच्यात आम्ही घरी चाललेलो आहे. हे दोघं मस्त काम वगैरे करताय. काय काम करताय मॅडम?
आम्ही स्टॉक काउंट करतो.
ते स्टॉक काउंट करताय एका याच्यावर नोट, म्हणजे नोट करता नाही का, स्टॉक काउंट करून नोट करताय, म्हणजे आमच्याकडे किती स्टॉक अवेलेबल आहे त्याच्याबद्दल. आता मी चाललोय घरी काही जेवायला. घरी चाललो होतो, बघा कोण भेटलं मला. कुठं आलं तुम्ही?
नाही.
हा.
झालं घरी चिंगम घरी गेलो होतो रे.
का बरं चिंगम घालतो तू?
हा.
मस्त चार्जिंग वगैरे लावतो फोन आता. मस्त जेवण वगैरे करायचं. जेवायला काय I don't know, but पाणी पाणी दिसतंय काय ते. लाडक्या म्हणजे पैसे खाणारे पोर आहे दोघंच्या दोघं.
काय तुझे कात्रे हो पैसे बा अकाउंटला बी आता बा मम्मीचे पैसे मी कधीच काढले नाही.
म्हणजे मला माझं काय म्हणलं होतं, मी त्याचा नंबर देऊन देऊन चुकीच केली लाडके बहिणीचे पैसे. म्हणजे मी त्याचा नंबर तरी एक बाई बोलली बरं, म्हणजे बाई सगळं कर, तुझ्या नवऱ्याचा नंबर दे पण पोराचा नको दे म्हणे. मी तिला काय बोलली शानपणा करून, म्हटलं काय एक लाख रुपये पडणार आहे का म्हटलं, लाडके बहिणीचे हजार रुपये तर पडणार आहे म्हटलं, हजार पंधराशे पडता का पडता.
आणि ते पैसे मी घेतले.
आणि मग आणि हा तर ती तू तू कोण होता तिथं होता का नाही? मग ती बाई तर मला ना आता पल पल म्हणजे जवळ पैसा काढत होती बाईची आठवण होती मला खरंच.
नाही हो, मी काय ना.
ती बाई बोलली होती एका टायमाला देव रुपये पण माणूस भेटून जातो, त्याचं ऐकून घ्यायचं. हे काय करतोय का रे? हा मग बस जेवायला चल, एवढा पैसा ना पोट ना का ते गंध बाहेर ना घर मग आज जाय ना,
गरमा खायचा आहे ना, गरमा काही वाया जायचं नाही.
ए, त्या आरकेला गोष्टी
मला बोलत
तुमची ऍक्टिंग करतोय मी तो.
नाही, मी सांगतोय मावशी त्याला, उलट मी सांगितलं नसतं तुम्ही बोलत नसतं आता.
जाऊ ना आपण.
पण घर ना खाव ना बाहेर.
ऋषिकेश, जेवण कसं वाटलं आजचं?
बोल ना. क्वालिटी होता.
तर काय फक्त बाप्पा तुम्हाला माहिती आहे, याच्यामध्ये सगळं काही मला मला सगळं माहिती आहे.
क्वालिटी आहे बा जेवण आहे ना, जेवण क्वालिटी.
Quantity plus quality.
Quality.
गावात लागतं हॉटेल नाही
भाग्यश्री.
शिरभाग्य.
श्री भाग्य, श्री भाग्य कोणते वाटेल श्री भाग्य.
कोणालाच काय हॉटेल काय रे? हॉटेल पाटील मेन्सवेअर
काय बोलता?
काय माहिती.
पाटील मेन्सवेअर म्हणजे
हा म्हणजे शॉपचं नाव.
शॉप ना हॉटेलचं काय सांग,
मेन्सवेअर म्हणजे
शॉपचं नाव हा
हॉटेल पाटील मेन्सवेअर
हा
होलसेलर्स.
हॉटेल मेन्सवेअर.
होलसेल ओ पार्ट मेन्स वेअर, मेन्स wear.
अरे भाऊ, मला काही विचारू नको.
तर काहीच आहे ना, तीन चार वर्षांतर आहे ना ऋषिकेश त्याचे ब्लॉग बघेल हे तो म्हणून यायला तीन वर्ष आधी मी काय होतो, झोमॅटो मारून याच्या इथे जेवायला जायचो.
आता काय बंगला आहे ते
आज डायरेक्ट बंगले त्यांच्यात पण जीव एकदम सोबत आहे. ए, ए, बिन तेरे बिन तेरे.
काही इज्जत घेतो.
तर काय माझी ब्लॉगिंगची प्रॅक्टिस करतोय.
याला बी ब्लॉग तयार करा. ए कोण आहे?
ए काय लावलं तू? ए काय लावलं तू? काय
आपण युनिक राहतो.
ए थांबा.
काय लावलं तू ते?
तो गाईज तो गाईज माझा फोटो आहे ना, हे दोन हजार अठराचा समय आहे बाय, दोन हजार अठराचा फोटो आहे.
एकदम कुठे दिसलं? हा
तर गाईज दोन हजार अठराचा फोटो आहे माझा. आणि माझे मित्र आहे बा, हा आहे सॅम्युअल, सॅम्या थांब ना, सॅम्या, हा मी आहे, हा आकाश आहे माझा मित्र, आणि हा अथर्व आहे.
हे बाय, हा पण एक फोटो.
आणि अजून एक फोटो आहे, हे आमच्या वर्गातला फोटो आहे.
हा
त्याच्यात मी खाली बसलेलो आहे मध्ये, मी मिडलला. बाकी आमची गँग आहे शाळेतली. परत हा एक फोटो आहे दोन हजार वीसचे फोटो. आणि आमच्या म्हणजे मी हे माझे वडील आहे मधले, इकडचा माझा भाऊ आहे. अजून कोणता आहे तर काहीच खूप फोटो सारे आहे. हे आमच्या वर्गातलं पूर्ण जणांचा ग्रुप आहे. सर आमची शा- शाळेत एवढीच पोरं होते बरं का. हे बाय अकरा पोरं आणि एवढ्या पोरी, अठरा पोरी, बस याच्यावरती एक पण नाही. तर काहीचे खूप फोटो आहे माझ्या. सार्थकने मला सोडलेलं आहे. हे सार्थक बाय बाय, कधीच सोडलेलं आहे म्हणजे. तर मला चार्जिंग लावायचा पण उठवा मॅडम. हे बघा मी घरी आलेलो आहे मस्त, आता घरी आलेलो आहे मस्त, तिकडनं आलो आहे घरी. आता मस्त आता आवरायचं बिवरायचं आहे, समर्थ सोबत जायचं आहे का इथं. आता मी आता रेडी वगैरे झालेलो आहे प्रॉपर. आता रेडी वगैरे झालो, आता मला निघायचं आहे रिसेप्शनला. तर काय आता मी निघालेलो आहे, समर्थाच्या पूर्ण डोळ्याचं पाणी अंगावर पडत आहे. तर आता मी निघालोय, मी समर्थ अडकवाना करताय, आम्हाला जायचंय अडकवाना कोकण मॉम्स कोकण त्याचं नाव आहे त्यांचं. सकाळी काय ते हॉल.
अरे ते हॉटेल येतात
भेटूया खाली आपण. आम्ही लॉन्च आलो होतो, लॉन्च बघा किती क्वालिटी. सगळ्या बॅकग्राऊंड नाही दिसणार रे. हे आम- हे, मस्त बॅकग्राऊंडला इथं राहील. मस्त शूट करतोय इथं. इथं ॲम्बियन्स बघू शकता तुम्ही गाईज, ॲम्बियन्स एकदम रावास आहे. तर काय एकदम क्वालिटी व्ह्यू इथं. आज आपलं लग्न कसं कधी असं होईल आपलं लग्न, आपल्या लग्नात आपण पण असंच करू काय. तर काय समर्थ शूट वगैरे घेतोय इथलं. हा बरोबर. तर बघ. तर काय आम्ही जेवायला बसतोय आता. आम कनोजिया ए आदित्य, आदित्य नाव यायचं, समर्थाचा मित्र आहे.
अर्जुन.
हा अर्जुन, सॉरी अर्जुन नाव यायचं. हे बा अर्जुन मस्त खाऊ बिऊ राहिला. आता मस्त आम्ही जेवण वगैरे करतो, मग तुम्हाला दाखवतो जेवायला. बघा काय भात एकदम मिक्स आहे. तुझं ताट दाखव ना ना. काय जा म्हणतोय लग्नातलं जेवण जात नाही मला, मी पूर्ण ताट संपवलेलं आहे.
काय करू इथं पा सम्याचं पा सम्याचं पूर्ण संपलं.
आई स्वामी, तुला पण बरोबर खाल्लं रे.
मी लागतं लागलं तेवढंच घेतलं काय
मी पण ताट संपवलं काय, फक्त पुरी आहे, काही विषय नाही.
माझं सर्वच बाकी आहे.
खाय ना मग, कधी कधी खाशील.
काय रे काय काय होईल होईल होईल. तू आ- त्याने पहिल्यांदा घेतला, आपण दुसऱ्यांदा गेलो होतो घ्यायला.
अरे हा, अरे आपण आम्ही दुसऱ्यांदा खाऊन दोघांची ताट संपलेले आहे, याचं ताट बाकी आहे फक्त.
पहिल्यांदा जात नाही माझ्याकडून तर मग काय.
आणि इथं पब्लिक फुल फुल एन्जॉय करते. ते जर आवर पाटक्यान. तर काय आमचं आता जेवण वगैरे झालेले आहे. हा लॉन्च होता, लॉन्चवरून आता आम्ही जेवता गाडी लॉन्चवरून आमचं जेवण वगैरे झाला. समर्थाला फोन वगैरे आला, समर्थ फोनवर बोलतात आमची गाडी शोधायची कळते. आता काय जेवढी थंडी वाजते ना आता झिरो सहाशे अकरा. तर जास्त मस्त निघू आता, खूप लांब आलो आम्ही. तरी आमचं किती किलोमीटर आहे, दहा दहा बारा किलोमीटर आहे इथून आमचं सिडको. तर फुलं बघा किती क्वालिटी आलेली आहे.
तर गाईज, आम्ही निघालेलो आहे घरी. समर्थन मला खूप थंडी वाजते. रात्रीचे नऊ वाजले, किती रात्रीचे दहा साडे दहा आलेले. आता मी घरी चाललोय जेवण वगैरे करून. जेवण केलं जास्त थंडी वाजते का माहिती का बरं. जेवणाला खूप भारी होतं गाईज, पण लिमिटमध्ये जेवलं असतं ना भारी वाटलं असतं. खूप जेवण टाकलं. तर गाईज आता आम्ही हायवेवर आहे, तुम्हाला नंतर दाखवतो. आता मी चाललोय, समर्थ पण चालला घरी. आणि गाईज आता आम्ही घरी आलो.
अरे तू विनाकारण ते व्हिडिओ काढत तर खराब करा म्हणजे काय करा ना हो? हा?
तर गाईज माझ्या घरचे मला सपोर्ट नाही करत ब्लॉग काढण्याबद्दल, मला कोणी सपोर्ट करत नाही. काय इश्यू यार, मी माझं स्वतःचं कंटेंट क्रिएटर बनतोय ना यार. मला कंटेंट क्रिएट करायचं आहे, मला माझी लाईफची जर्नी पूर्ण मला नंतर बघायची आहे, तुम्हाला पण बघायची आहे, तर काही बघू शकता तुम्ही, बाकी काहीच हरकत नाही, हरकत नाही मला. ही जी लाईफ माझी मी आता जगतोय ना ती मला पुढच्या पाच किंवा दहा वर्षात मला मी बघितलं मला किती भारी वाटेल की माझ्याकडे सगळे मेमरीज राहील, मी काय केलंय, कोणत्या दिवशी काय केलंय.
तर काहीच काही इश्यूमुळे माझा ब्लॉग क्रिएट नाही झाला, त्याच्यामुळे मी ब्लॉग इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये.
फक्त आता मध्ये दोन दिवस झाले माझ्याकडनं गॅप झाला काहीच, बाकी त्याच्या व्यतिरिक्त आपण गॅप वगैरे काही केलंच नाही. आणि आता आपल्याला.